नसतंय, खरोखर त्याचं कौतुक आहे. एक विद्याविभूषित पैलवान गणेश करचे प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला, मानाच्या चांदीच्या गदेचा मालक, आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला याच लाल माती कुस्ती केंद्राचा पैलवान भैया शेंडगे, महाराष्ट्र champion Navnath भाऊ शेंडगे यांचा पुतण्या.
ए तेजा काकदात घाल तू. बरोबर गावलंय गावलंय अ गावलंय गावलंय. बसव बसव.
दहा मिनिटाची कुस्ती या वेळ या कुस्तीसाठी.
पुढची घ्या कुस्ती अनिकेत दादा.
हा, हरणावळात यायचंय.
तेजा पुढे चल की.
बापू सरकार चला आतमध्ये, राम सर. आणि या समयला महाराष्ट्र champion विक्रम सरा, विक्रमराव कोकरे त्यांच्या समेत दीपक भैया कारंडे, त्याचबरोबर
ए आगाव तेजा. ए बॅग बस.
ओपनचा सेमी फायनल रामा धायगुडे आत या आता, दादा वाघमोडे बाळा कोळे आत या.
उठला. शाबास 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 शाबास. बरोबर आहे, चल.
टाळ्या तरी करा घेऊ दोघांसाठी.
अय फिरता फिरता राहा पंच.
मगाशीच मरणाची कुस्ती झाली होती, पुन्हा दहा मिनिटाची मैदानी कुस्ती लावलेली आहे.
अय फिरता राहा.
बाहेर एकानं कोणीतरी मार्गदर्शन करा.
ए त्याला पाणी दे. ए पाणी आहे, पाणी पी.
महाराष्ट्र champion युवा उद्योजक पैलवान विक्रम भाऊ कोकरे त्यांच्या समेत पैलवान दीपक भैया कारंडे उपस्थित आहे. नवनाथ भाऊंचे जीवाभावाचे सहकारी.
हात साईडला जाऊ दे ना तुझा काकत पलीकडला. हलकराम पक्का मारायचा.
चालू कुस्तीसाठी दोघांना एक एक हजार रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे. टाळ्या तरी करा आता दोघांसाठी नवनाथ भाऊ यांच्याकडून. एका खऱ्या पैलवानानंच पैलवानाची कदर करावी.
लूज करून उडायचं. लूज करायचं, डुबायचं तिथं.
रामा धायगुडे पहिला पुकार आत.
चल चल.
सात मिनिट संपलेले आहेत ना? हा, तीन मिनिट बाकी आणखी.
वड. हा
लढा
हा शाबास शाबास शाबास. चल माग. शाबास.
सोड.
वड.
सोड. उचल.
उचाय. शाबास शाबास.
तेजा उठून घे, सोड त्याला.
लावून घ्या किती कुस्ती.
उठून घे. अरे सोड ते. अरे तेजा उभा राहून घे. वड.
वड आता.
एक मिनिट दिला होता शेवटचा त्यांना.
वड वड वड
किती त्यातला वेळ राहिला?
वड.
हो, काही घडू शकतोय.
पाय लांब पाय लांब.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
ए तेजा सोडून घे.
आता पडला का पाडला यापेक्षा लढला कसा याला फार महत्व आहे. कुस्ती म्हणलं की हार जीत होत असते, विजय पराजय होत असतोय. पडला का पाडला यापेक्षा लढला कसा.
तेजा कर, उभा कर कुस्ती.
दोघही फार सुंदर लढले दोघही.
यार थांब, पॉईंटवर लावतोय सख्या, पॉईंटवर कुस्ती.
अरे तेजा तू दम घे, तू उभा कर तेजा.
कब्जा घेतलेला आहे तेजस ना.
फक्त ते व- हे करल.
शेवटचे काही मिनिट बाकी.
काय नाही काय नाही, पलीकडे पलीकडे मान करायची.
टाकला टाकला टाकला, शाबास.
ओ बच गयो.
अरे
टाळ्या.
ए
चला रामा धायगुडे चला पुढं. दादा वाघमोडे चला. तुकाराम सुलती कुस्ती द्या.
मधनं पाय वडाल, मधनं पाय वडाल. हा सावध राहायचं.
हा चल माग.
अरे खाली कुठं बस.
किती वेळ शिल्लक आहे बघा आता.
तेजा.
एक मिनिट बाकी.
सायला फिट बस.
निर्णायक साठ सेकंद बाकी.
टाकला टाकला टाकला
पुन्हा एक काय कुस्ती चालू आहे हो. दोघांचं कौतुक आहे.
टाकला टाकला तेजा. वड वड वड.
हो
ए झाली की.
सेकंद बाकी. पुन्हा एक चाक. काय कुस्ती चालू आहे हो. दोघांचं कौतुक आहे. ओ महाराज चॅम्पियन दोघांसाठी टाळ्या करा. चला आतमध्ये. पडला का पाडला यापेक्षा फार सुंदर लढला महाराज चॅम्पियन राहुल भाऊ सरकचा पट्टा. संपलेल्या कुस्तीमध्ये तेजस गोफणे विजय झाला.
अनिकेत अनिकेत आता जो हरला ना पहिलवान त्याला इथं बोल.